नमस्कार, आज आपण गुळ आणि गव्हाचे पीठ वापरून बिना पाकाचे एकदम पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. हे लाडू भरपूर दिवस टिकतात आणि खायलासुद्धा तेवढेच टेस्टी लागतात. शिवाय बिना पाकाचे आहेत, झटपट तयार होतात आणि थंडीमध्ये हे आवर्जून खायला पाहिजे. तर चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे लाडू बनवण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप गूळ घेतला आहे, एक चमचा खसखस आणि अर्धा कप तूप वापरायचा आहे. फक्त तीनच साहित्यात हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात सुरुवातीला कोरडंच गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. लगेच याच्यात तूप घालायचं नाही, आधी थोडंसं दोन तीन मिनिटे लालसर होईपर्यंत हे पीठ भाजून घ्यायचं आहे व नंतर थोडं थोडं तूप घालून परत एकदा छान वास सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी तीन चार मिनिटे कोरडंच भाजून घेतलं, नंतर याच्यात तूप घातलं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप तूप घेतलं होतं, त्याच्यातलं निम्मं घातलं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवर छान आपल्याला लालसर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित भाजले तर लाडूसुद्धा खायला खूप खमंग असे लागतात. तर आता मी आणखी याच्यात तूप घातलं आहे. सुरुवातीला या गुठळ्या दिसतात, परंतु ते आपल्याला छान अशा मोडून घ्यायच्या आहेत. पीठ भाजायला पंधरा मिनिटे तरी लागतात. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, एकदम बारीक गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता बघू शकता एकदम लालसर खमंग असं हे पीठ भाजून झालं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आहे. तुम्हाला याच्या ड्रायफ्रूट्स किंवा खोबरे घालायचे असेल तर घालू शकता, परंतु मी हे प्लेनच घा बनवले आहे, किंवा डिंकसुद्धा याच्यात घालू शकता. आता मी याच्यात अर्धा कप एवढा गूळ घातला आहे. गूळ घालून छान मिक्स करून घेतला आहे. किंवा तुम्हाला मगजबी किंवा भोपळ्याच्या बिया जरी याच्यात वापरायच्या असेल तरीसुद्धा वापरू शकता. तर छान आपलं हे गूळ घालून पीठ भाजून झालं आहे. गूळ याच्यात वितळला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये थंड करायला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर थंड झाल्यानंतर एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळण्यासाठी पिठाला छान बाइंडिंग येतं.
तर मी मिक्सरला फिरवून एका बाउलमध्ये काढलं आहे आणि आता आपण याचे लाडू करून घेऊया. तर बघू शकता एकदम मऊसूद तोंडात टाकतात विरघळणारे हे गव्हाच्या पिठाचे लाडू तयार झाले आहेत. लहान मुलांना सुद्धा तुम्ही असे हे पौष्टिक लाडू बनवून नक्की देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.